झाली. अगं आमची झाली, तुझी झाली का?
बाई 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 बाई, माझी तयारी या गावा करतानी आणि हे रुमाल आले बाबा बसले ना त्यांच्या करताना वंडरफुल तयारी झाली.
हा. असे आहे का?
हा.
मग गुरुवार, मथुरीचा.
आज दिवस बाजार जुन्या लोकांनी म्हण केली आहे, पोरात पाहिजे पोरीत पाहिजे तक्रार भांडण घराची झाली.
ती कसली? म्हातारा, म्हातारी, होणार नाही.
घर कुणाचं?
मावशीबाईचं.
मावशीबाईला घेणार
ठमकत ठुमकत मथुरी बाजारी जाणार.
तुला मावशीबाई चौडा माहिती आहे?
माहिती आहे ना.
कुठे राहते?
सावळे गलीला, 00.
खोली नंबर आणि दारी ग?
पिंपळाची झाडे.
जायचं कसं?
कसं?
कुणा संगे?
बोलायचं नाही, हसायचं नाही, चुकायचं नाही.
कुणा संगे? आलेलं वर्ग मी आल्यापासून पाहते यो पोरग तुला डोळा मारते कवाचा चष्मा लावून लावून डोळा मारत होता तुला.
अगं बया, तुला का माहिती का?
काय?
अगं तो माझा भाऊ आहे, भाऊ.
थांब, घाबरू नको, मी तुझ्याकडून बोलते. काय त्याला भाव म्हणते ऐकून घे. कत्ल तू खून से उसे शाही मत समझना, कत्ल तू खून से उसे शाही मत समझना, बैठे आशिक उसे भाई मत समझना.
चला करत असेल होकारी देणार नाही.
हाक मारल्याशिवाय पहिले आवाज कोण देणार?
मी देऊ का?
दे बघू.
आताच देऊ?
नाही, यांना घरी जाऊ दे, मग दोन्ही भजन कीर्तन करू.
अगं असा आवाज देती, असा आवाज देती काय गावाच्या भोंग्यातच घालती.
बाई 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 बाई, राहू दे या गावचा भोंगा, नाहीतर म्हणशील भाऊचा पंडित भोंगा.
हा. काय वा?
आवाज दे.
देऊ का?
दे.
अगं मावशी.
बाई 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 बाई, किती केलं तुम्ही कच्च्या कैऱ्या.
आणि तो म्हणजे पिकलेला आंबा.
थांब थांब थांब, देखते तोंडले कसं पाणी सुट ना, हा ना बेटी नाम मानराज दम मार थोडासा. का हो बहीण?
आ
मी तर आवाज दिला असता, पण इथं नाही का ते आलेले आहे.
मग त्या कोण व?
ते का? ते म्हणजे माझा नवरा तुझा दाजी.
माझे दाजी आलेली कुठं बसले?
हा. नको बहीण, तुला काय लाईन मारशील.
नाही वा बहीण, मी नाही मारवणार.
बाई, सलमान खानला बी काय करती आणि पुष्पराजला बी काय करती, असा तर माझा टकला गजनी आहे.
हा. मग आता तर लवकरच दाखव.
दाखवू?
हा.
तू थांब या ठिकाणी. पहा, कोणाचा कोणाचा नंबर लागेल, फक्त तुम्ही दाबून धरा. कशाला आवाज आला बरं.
म्हणा पाहुणा, माझा दाजी कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे?
तुझा दाजी इथे ग, इथे ग, इथे ग. पाय कसे चष्मे लावून येले ते. त्यांना माहिती होती रोहिणी येणार आहे आज, आहे ना?
ते माझे दाजी आहे.
ते कोणी माझे आले?
कोण आहे?
ते माझे डुबरे.
डुबरे.
मी त्यांची सोनी. I love you डुबरे. का हो? मी काय सांगितलं होतं तुम्हाला? tamasha पाहायला येशाल, असं कान्या कोपऱ्यात बसायचं. पुढं काय वा घरी येईन मी 4 एक वाजता.
कशाले?
शेण पाणी आवरायला ग.
असं बोलत आहे ना. ओ बाई, तुला का माहिती आहे का?
काय? काय?
त्या दाजीला देखील ना मला असं उरफाटा काढत होती ना.
पा तुम्हाला पाहून तिला उरफट सुरफट होऊ राहिलं. त्याच्यामुळे सांगितलं होतं tamasha पाहायला येऊ नका, तमाशातल्या बाया चांगल्या राहत नाही. तुम्हाला पाहून तिला कसं मस होतंय.
कसं बसवते?
एक काम कर, मी देते सोडून आणि तू घे बाई करून.
बापरे, अहो मी त्यांना केलं असतं, पण दाजीचे आहे ना डीम लाईट होऊन झाले डीम.
हा. तिला डीम लाईट काही चालत नाही, तिला फुल व्होल्टेज पाहिजे.
चला.
देऊ का आवाज?
दे बाई आवाज.
देऊ का?
हा द्या.
का हो? आवाज देऊ का? देऊ का? ते बी हा म्हणताय.
दाजी आवाज द्यायचा का?
देऊ का?
द्या ना बाई आवाज.
अगे मावशे!
आणखी माझ्या झोपडीत ये, येताना एकटीच ये. पहिल्या दिवशी आणखी माझ्या घरी बाबूरावाची लसी तिला दिली. आणखीला आणलाय स्ट्रॉबेरी फ्लेवर, हुक्का पिऊन झालंय आणखी लवर. आणखी माझ्या झोपडीत ये, येताना एकटीच ये. आणखी माझ्या झोपडीत ये, येताना एकटीच ये. आणखीला दिली माझाची बॉटल, आणखीनी केलंय पोरांना पागल. आणखी माझ्या झोपडीत ये, येताना एकटीच ये. आणखी माझ्या झोपडीत ये, येताना एकटीच ये.
आता दुसऱ्या दिवशी आणती परत आली.
ये येताना एकटीच ये, आंटी माझ्या गोधडीत ये, येताना एकटीच ये.
ए चावट, हे गाणं तसं आहे का?
हा. मग कसं आहे?
आंटी माझ्या झोपडीत ये, येताना एकटीच ये.
आंटी माझ्या गोधडीत ये.
चावट, आज दिवस का?
आज दिवस.
हा.
गुरुवार.
बाजार.
मथुरेचा.
नमस्कार आतेबाई.
नमस्कार.
ए मावशी.
हा.
तुम्हाला विचारलं.
तुलाच विचारलं.
खरं सांग, मला विचारलं?
तुलाच विचारलं.
मला वाटलं काय.
हा? अरे का तुझ्या बापान लायसन काढलंय का?
ए बावळट, माझ्या बापाला लायसन नाही काढलं.
हा.
ही माझी सांगायची अक्षर आहे.
ही तुझ्या सांगायची ऍक्शन आहे.
काय?
ही तुझी ऍक्शन आहे.
अगं, ही कोरोना काळातली अक्षर आहे.
नवीन ऍक्शन आहे.
हा.
खरं सांग मला.
होय. मावशी.
हा.
मी सुद्धा नवीन माल घेतला.
नवीन माल घेतला?
हो.
तो कोणता कुठला?
मोठ्या लोकांचा हलवा.
मोठ्या लोकांचा हलवा?
हलवा.
मग यांचा कोण हलवा?
ए, मोठ्या लोकांचा हलवा म्हणजे मोठे लोक पैसेवाले असतात.
हा.
ते माझा हलवा घेतील मी, खातील मी. गरीब घेणार बी नाही, खाणार बी नाही.
कितीची वेळ आहे तू?
काय झालं?
अहो, ते मोठ्या लोक आहे ना, नाही तर कपाटामध्ये दडपून दडपून ठेवता.
हा.
बुरा लाग जातो तिथपर्यंत काय बाहेर काढत नाही ते.
मग?
हे 300 रोजानी कामाला जाता.
जातात.
200 रुपये घरात देता.
देतात.
आणि तुझ्यासारखी जर रस्त्याने भेटली, लगे हलवून मोकळून जाता ते हलवा खाऊन.
भेटली, हा. शिंगार.
हा.
कंपाळ कुंकू लावला नवऱ्याच्या नावाने.
चुप एडियट मूर्ख गाढव.
काय झालं मावशी?
नवऱ्याच्या नावाचं कुंकू लावते का?
मी माझ्या नवऱ्याच्या नावाचं कुंकू लावते. तू कुणाच्या नावाचं लावते का?
मी स्पेशल ग्रामपंचायत.
हा. तुला काय माहिती का?
हा.
गाव किती मोठे आहे? तर गावाचं ग्रामपंचायत केवढं असेल?
तुला काय माहितीये का?
काय?
हे गाव किती का मोठं आहे ना?
हा.
आपण ग्राउंड बी तेवढंच मोठं आहे.
म्हणजे का?
आओ जाओ चौकी पावती पारो गचडम गुचडम आ.
हे कुठे बसले?
हे पार्किंगला.
हे पार्किंगला. हे कुठे बसलेले आहे?
हे पार्किंगला.
आणि उभे का?
ते वेटिंगला.
म्हणजे?
यांचा लागत नाही, त्यांचा येत नाही.
काय?
नंबर.
हा, झाली तयारी?
हा.
साडीचं नाव?
काय भारी साडी हो तुझी.
हा ग बाई.
काय नाव आहे तुझ्या साडीचं?
वाकड रे बाबल्या.
वाकडे बाबल्या. आपली पण साडीचं नाव आहे ना.
मावशी.
हा.
तुझी साडी लय चपर आहे ग.
खतरनाक आहे ना.
इथं फुल.
तिथं पण फुल.
इथं फुल.
तिथं फुल.
इथं फुल.
ते फुल काय पाहते हे पाय.
काय?
फुल.
अगं, इथे किती छान आहे गुलाबाची फुलं बघ ना.
इथं एकच राहिलंय मोगऱ्याचं.
माझ्या साडीचं नाव वाकाड रे बबल्या.
आपली पण साडीचं नाव आहे ना.
काय का?
अटका रे कोंबड्या.
या अशी काय साडी असते का?
नवीन कंपनी ती.
झाली तयारी?
हा.
बाजार की जाते?
कशी?
मावशी कशी?
आई मावशी चित्ती.
कशी जाते?
कशी?
ओ my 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 वो.
ओ बाप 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 रे.
तुझा बाप कशाला ग?
तुझी आई कशाला?
माझी आई बाजार करायला.
मा बाप बी ना.
कशाला?
तुझी आई मागे धरायला.
काय?
बाजाराच्या पिशव्या.
कशी जाते?
कशी?
मावशी कशी करू, कशी करू, कशी करू, कशी करू, कशी करू ग?
तुला मनाला वाटन तशी कर, यंगडी कर, उपटी कर, चित्ती कर का पालती कर.
कशी जाते?
कशी?
साधी आणि सरळ.
चला.
ए, सगळ्यांना विचारलं, घेतलं काय नेसलं काय, तू काय टोचलं खोचलं तुझी बोंबाड.
अहो मी म्हातारी बाई, मी टोचत बी नाही आणि कोसत बी नाही.
विकायला काय घेतलं?
विकायला मी माल घेतलाय.
हा.
पण जो माझा आहे ना जो उत्तर देईल त्याला जाऊन माझ्या मालाचं नाव सांगतो.
एक नंबर मी जिंकणार.
एक नंबर तू जिंकशील.
दोन नंबर मी जिंकणार.
दोन नंबर तू जिंकणार.
हा.
तुला बक्षीस देणार पडेल.
मला?
मग?
काय बक्षीस देशील सांग.
पळत पळत घरात जाईल.
हा.
माझ्या नवऱ्याचं कोलील.
काय व?
फ्रीज.
असं बोलत आहे ना.
त्याच्यामधून काढून तुझ्या हातात देईल.
काय व?
चोकोबार.
तू तुझ्या नवऱ्याचं चोकोबार आणलेला मला देशील आणि तूच काय ठेवशील?
मी काय करीन असं? मी बागडून घेईन ती काडीवर.
हा. बघा ना.
सांग तुझं नाव.
सांगू?
सांग.
या बाई बसा, दोन्ही तंगड्या वासा.
या बाई बसा, सावट अशी काय पण बोलते का?
आहे ना ते.
कस काय सांग बरं.
या बाई बसा, दोन्ही तंगड्या वासा, घ्या हातात आणि घाला बोकात.
या बाई बसा, दोन्ही दगड्या वासा, हा. लवकर उत्तर सांग.
हा.
उत्तर सांग लवकर.
तुला काय माहिती आमच्या टाइमला काय काय होतं?
काय होतं?
अहो सकाळी 4 वाजता उठावं लागायचं.
पूर्वीच्या बाया 4 वाजता उठायच्या.
4 वाजता उठायचो, असं मधल्या घरात बसायचो, असं दोन्ही तांगड्या चवड्या करायचो, मग त्या जात ठेवायचं.
हा. बसायच्या, करायचे. काय
जात?
हा, कोणी जात म्हणतं, कोणी घटे म्हणत.
जात ठेवायचो.
हा.
साईडला एवढं असायचं त्याला.
दंड.
हा तोच कुठा.
हा.
एका दात धरला दंडा, एका दात धान्य फिरवला दंडा, घेतलं धान्य का टाकलं बोक्यात, फिरवला दंडा, घेतलं धान्य का टाकलं बोक्यात, फिरवला दंडा, घेतलं धान्य का टाका बोक्यात.
म्हणून त्याला म्हटलं गेलं या बाई बसा, दोन्ही तगड्या बसा.
घ्या हातात न घाला बोकात.
पण विकायला काय घेतलं?
शंकरपाडा.
उचला मॅम.
धरावाट.